व्हायरल स्टोनवर्क असलेली बनारसी साडी, तेही अगदी कमी किमतीत. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मीशोवरील सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेली ही व्हायरल बनारसी साडी. ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही, तुम्ही खरेदी करायला हवे की नको, हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. याशिवाय चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ही साडी मला जवळपास अकराशेच्या आसपास मिळालेली आहे. हा आहे साडीचा पदर. संपूर्ण साडी ही डार्क मरून कलरमध्ये आहे आणि त्यावरती सुंदर असं जरीचं काम आहे. पदराला टसल्स दिलेले आहेत आणि पदरावरती जे जरीचं काम आहे त्याच्यावरती चिटकवलेले स्टोन्स आहेत. संपूर्ण साडीवरती ही जाल पॅटर्नमध्ये जरीची डिझाईन येणार आहे. साडीच्या दोन्ही बाजूला जरीचे काठ येणार आहेत. गोल्डन जरीचं काम असणार आहे. बॅक साईड बघू शकता, जरीचं फिनिशिंग बघू शकता, अशा प्रकारे येणार आहे. हा आहे साडीच्या आतील नेसत्या बाजूचा पदर, त्यावरती लायनिंग दिलेलं आहे आणि त्यालाच अटॅच अशा प्रकारे ब्लाऊज पीस दिलेला आहे. सेम कलरमध्ये सेम फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस आहे. त्यावरती छोटीशी फ्लोरल जरीची डिझाईन आणि साडीला जसा जरीचा काठ आहे तसाच ब्लाऊजला सुद्धा काठ दिलेला आहे. तर अशा प्रकारे ही साडी मला रिसीव्ह झालेली आहे. साडीच्या दोन्ही बाजूला जरीचे काठ येणार आहेत. संपूर्ण साडीवरती जरीची डिझाईन आहे. साडीचं जे फॅब्रिक आहे ते बनारसी सिल्क पॅटर्नमध्ये दिलेलं आहे. तर यावरून तुम्हाला साडीची क्वालिटी कळाली असेल. साडीची जी अर्धी बाजू आहे त्यावरती अशा प्रकारे ना हँडवर्क केलेलं आहे. पायपिंगमध्ये हँडवर्क आहे आणि स्टोन्स आहेत चिटकवलेले खालच्या एका बॉर्डरला. बघू शकता अशा प्रकारे जरीचे जी डिझाईन आहे त्यावरती सुद्धा मध्ये मध्ये स्टोन्स चिटकवलेले आहेत. तर अशा प्रकारे या साडीची क्वालिटी मला रिसीव्ह झालेली आहे. तर ही साडी मला अकराशे रुपयाच्या आसपास मिळालेली आहे. ही साडीचं जे फॅब्रिक आहे हे थोडंसं फुगणार आहे आणि जी जरी आहे ती टोचणारी आहे. प्रॉपर फिनिशिंग नाही, हलकी क्वालिटी आहे साडीची, बघून तुम्हाला समजत असेल, फुगणारी साडी आहे. तर अकराशेच्या मानाने मला ही साडी खूपच ओके ओके वाटली. जर तुम्हाला हवी असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ऑर्डर करू शकता.